जय शिवराय. आज आपण बाजीप्रभू देशपांडे यांचा तो ज्वलंत धगधगता पराक्रम पाहणार आहोत आणि त्यांनी जे आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलं, त्यांचा हा इतिहास लोकांपर्यंत पोहोचावा हेच माझं ध्येय आहे. मी प्रदीप तुम्हा सर्व शिवभक्तांचे स्वागत करतो. बाजीप्रभू देशपांडे हे शिवाजी महाराजांचे एक अत्यंत निष्ठावान आणि शूर सरदार होते. त्यांचा जन्म 1615च्या सुमारास महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यात शिंद या गावी झाला. ते एक कुशल योद्धा, रणनीतिकार होते आणि प्रखर स्वराज्य सेवक होते. 1659मध्ये अफजल खानाचा पराभव केल्यानंतर शिवाजी महाराजांनी अतिशय वेगाने स्वराज्याचा विस्तार केला. मात्र आदिलशाही सरदार सिद्दी जोहर यांनी पन्हाळाला वेढा दिला. या कठीण परिस्थितीत शिवाजी महाराजांना गड सोडून विशाळगडाकडे जाणे आवश्यक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी 16 जुलै 1660 रोजी पन्हाळगड सोडला आणि विशाळगडाच्या दिशेने प्रयाण केले. त्यांच्यासोबत 600 मावळे होते, तर शत्रूंच्या सैन्याची संख्या हजारोच्या घरात होती. सिद्दी मसूदच्या फौजा शिवाजी महाराजांच्या मागावर होत्या. शिवाजी महाराजांना सुरक्षित पोहोचण्यासाठी बाजीप्रभूंनी रणनीती आखली. त्यांनी आपल्या 300 निवडक मावळ्यांसह गजापूरच्या खिंडीत थांबण्याचा निर्णय घेतला. पण महाराजांना हे मान्य नव्हते. महाराज म्हणाले, बाजी, मी माझ्या मावळ्यांना मरणाच्या दारात सोडून इथून जाणार नाही. तेव्हा बाजी कडाडले. बाजी म्हणाले, महाराज, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा वाचला पाहिजे. राज, तुम्ही निघा, मी आहे इथं, पण एक शत्रू ही खिंड पार करू शकणार नाही हे तुम्हाला वचन देतो. आपलं राज आणि बाजीप्रभूंनी ठरवलं, महाराजांना विशाळगड पोहोचेपर्यंत इथे लढा द्यायचा. आणि झुंज चालू झाली. बाजीप्रभू दोन्ही हातात दानपट्टा घेऊन लढत होते. आदिलशाही सैन्यांचे तुकडे करत होते. बाजीप्रभूंचं ते रौद्ररूप पाहून सिद्दी मसूद हैराण झाला. त्याला काही कळेना. तेव्हा त्याला समजलं की वाघ कसा असतो. बाजीप्रभूंनी आपल्या तलवारीने असंख्य शत्रूंचा संहार केला, पण या रणसंग्रामात तलवारीच्या घावांनी आपले बाजीप्रभूसुद्धा स्वतः गंभीर झाले. पण मुखातून हर हर महादेवाच्या गर्जना निघत राहिल्या. या गर्जनेने संपूर्ण गजखिंड दणाणून गेली. शिवाजी महाराज विशाळगड गाठतील याची खात्री करण्यासाठी बाजीप्रभूंनी शेवटच्या श्वासापर्यंत लढा दिला. जेव्हा विशाळगडावर शिवाजी महाराज सुरक्षित पोहोचेल, तेव्हा त्यांनी तोफेचा आवाज करण्याचा आदेश दिला आणि विशाळगडावरून तोफाचे 5 बार झाले आणि शिर तुटले, बाजी कोसळले, स्वराज्याला समर्पित झाले. गजखिंड पावनखिंड झाली.
बाजीप्रभू देशपांडे यांचे हे बलिदान मराठा इतिहासातील अभूतपूर्व पराक्रमाचे उदाहरण आहे. त्यांच्या निष्ठेने आणि शौर्याने मराठा साम्राज्य अधिकाधिक बळकट झाले. आजही महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणूस यांचा हा पराक्रम पाहून नतमस्तक होतो आणि हे आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. महाराष्ट्रातील गजापूर येथे बाजीप्रभूंचे भव्य दिव्य असे स्मारक आहे. पन्हाळगड व विशाळगडाच्या दरम्यान आलेल्या घाटाला पावनखिंड असे नाव देण्यात आले. हे नाव त्यांच्या बलिदानाला समर्पित आहे व मी प्रदीप जाधव यांच्या या बलिदानाला मुजरा करतो. तर बाजीप्रभू यांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू महाराजांचा व त्यांच्या मावळ्यांचा रोचक इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम.